जायकवाडी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक खूप मोठ्या प्रमाणावर वाढल्यामुळेच जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. वेळोवेळी पाहिलं तर आता जायकवाडीच्या धरणामध्ये गोदावरी नदी पात्रामध्ये जो पाण्याचा विसर्ग आहे त्यामध्ये वाढ होत असल्याचं आपल्याला वेळोवेळी जाणवत आहे. काल जर पाहिलं सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास 2 लाखापर्यंत जो पाण्याचा विसर्ग आहे तो पोहोचला होता. त्यानंतर ह्या विसर्गामध्ये वाढ करण्यात आली होती आणि तो विसर्ग 2,36,000पर्यंत पोहोचला होता. त्यानंतर हाच विसर्ग परत 2,56,000पर्यंत पोहोचला होता. तर काल सायंकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रात 3 लाख क्युसेस इतक्या वेगाने देखील पाण्याचा विसर्ग करण्यात आल्याचं जायकवाडीच्या संबंधित अधिकाऱ्यांनी दिलेल्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे गोदावरी नदी पात्राला महापूर परिस्थिती निर्माण झालेली होती. आज आपण गोदावरी नदी पात्र या ठिकाणी आलेलो आहोत आणि आज जर पाहिलं तर गोदावरी नदी पात्रामध्ये जो पाण्याचा विसर्ग आहे त्यामध्ये घट झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत असून सध्या गोदावरी नदी पात्रामध्ये 2,54,000 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग जरी चालू असला तरी मात्र सायंकाळी झालेल्या 3 लाखाच्या विसर्गाचा जो परिणाम आहे तो आज ह्या ठिकाणच्या गोदावरी पात्रावर जाणवत आहे. अनेक गोदालगट गावात जे आहेत त्यांना पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. कालच वेळेतच येथील नागरिकांना स्थलांतर करण्यात आल्यामुळे कुठेही नुकसान जे आहे मानसिक नुकसान ते झालं नसल्याचं देखील सांगितलं जात आहे. परंतु शेतीचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असल्याचं आज ह्या महापुरामुळे पाहण्यास मिळत आहे. 2006 साली देखील गोदावरी नदी पात्राला असाच महापूर आला होता. त्यावेळेस देखील गोदा काठावर जी 70 ते 80 गावं आहेत त्या गावाचा पुनर्वसनाचा प्रश्न जो आहे तो प्रशासनाने मार्गी लावू असं आश्वासन दिलं होतं. परंतु आज तब्बल 20 वर्षानंतर तीच परिस्थिती जी आहे ती गोदावरी नदी पात्र जे आहे त्या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे. या ठिकाणच्या नागरिकांचा पुनर्वसनाचा जर प्रश्न वेळीच मार्गी लागला असता तर आज येथील नागरिकांना स्थलांतर होण्याची गरज भासली नसती असं देखील येथील नागरिकातून सांगितलं जात आहे. प्रशासनाकडून आश्वासनं दिली जात आहे परंतु त्याची पूर्तता केली जात नसल्यामुळे आज आमच्या गोदाकाठावरील नागरिकांना शेत जमिनीसह इतर नुकसानीला सामोरे जावं लागत आहे. प्रशासनाने आमचा पुनर्वसनाचा जो प्रश्न आहे तो तात्काळ मार्गी लावावा अशी मागणी देखील गोदाकाठावरील नागरिकातून केली जात आहे. आज जायकवाडीच्या धरणातून जो पाण्याचा विसर्ग आहे तो खूप मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे आणि जायकवाडीचं जे पात्र आहे ते सध्या दुथडी भरून वाहत असल्यामुळे शेती पिकांचं देखील असं प्रचंड नुकसान झालं असल्याचं विदारक चित्र आज आपल्याला गोदावरी नदी पात्राच्या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे.